हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये.
या इकडे घरी का?
आज ते घरीच होते. ते घरी होते कारण त्याची त्यांची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं ते घरीच होते. तर ते घरी होते, तर त्यामुळं म्हटलं चला आपलं बँकेचं जे काम पेंटिंग पडलेलं आहे ते पूर्ण झालं नाही, ते करून घेऊ. तर बँकेत गेलो.
नाही तर काय नाही, आपल्या हातात गेलं.
बँकेत जे माझा नंबर आधार का म्हणजे नंबर अकाउंटला लिंक करायचा होता, तर ते नंबर लिंक केला. त्याच्यानंतर इथंशी त्यांना दवाखान्यातसुद्धा जायचं होतं. तर म्हटलं चला आज सरकारी दवाखान्यात जाऊ. तर मी ना आज पहिल्यांदा सरकारी दवाखाना पाहिला बरं का. लय दिवसाचा सरकारी दवाखाना पाहिलाच नाही. मी ओमच्या जन्मासाठी एकदा पाहिला होता. तर त्याच्यानंतर आत्ताच त्याच्यानंतर ओम झाला मला तेरा वर्षाचा. तेरा वर्षानंतर आज आज पहिल्यांदाच आली सरकारी दवाखान्यामध्ये, कारण त्यांना ना खोकला, सर्दी, ताप, गोळ्या ह्याच्या गोळ्या घ्यायच्या होत्या. कारण त्यांनी एकदा सरकारी दवाखान्यातून खोकल्याची बाटली नेली होती, त्यांना खूप आराम म्हणजे फरक पडला होता. त्याच्यामुळं ते या वारच्यानं पण म्हणत चला आपण तिथूनच गोळ्या औषधी घेऊ. पण तिथंशी दवाखाना बंद झालेला होता. पावत्या वावत्या फाडायचं ते बंद झालं होतं. ते डायरेक्ट चार वाजता सुरू होणार आहे असे ते म्हणत. तर इथंशी ना एका काकाला साप डाव चावला होता. तर त्या बाबांनी साप आणला होता पकडून. खूप मोठा असा साप होता. तर त्याने ते साप आणला होता त्यांनी मारून, कारण म्हणजे डॉक्टरांना इलाज करायला सोपं जाते म्हणून. तर म्हटलं चला थोडंसं दवाखाना पण हिंडून येऊ. खूप मोठा असाच दवाखाना आहे, पूर्ण काय व्यवस्थित पाहिलेला नाही मी, पण एक ठिकाणी एक ठिकाणी गेले होते तेवढंच बघितलं. तिथंशी एक आजी पेशंट होत्या. आणि लवकरच तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. धन्यवाद.